नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सांगितले की ऑपरेशन सिंदूरने जगभरातील दहशतवादाविरुद्धच्या लढाईत एक नवीन आत्मविश्वास आणि उत्साह निर्माण केलाय. आकाशवाणीवरील मन की बात कार्यक्रमात राष्ट्राला संबोधित करताना मोदी यांनी ऑपरेशन सिंदूर दरम्यान सशस्त्र दलांनी दाखवलेल्या शौर्याचं कौतुक केलंय. सीमेपलीकडे दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करणाऱ्या सशस्त्र दलांनी ज्या अचूकतेनं कामगिरी केली त्याचे त्यांनी कौतुक केलं असून ते म्हणाले, आज संपूर्ण देश दहशतवादाविरुद्ध एकजूट आहे आणि तो संपवण्याच्या दृढ निश्चयाने भरलेला आहे. जपानला मागे टाकत भारत जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनलाय. एन I T I आयोगाचे C E O B V R Subrahmanyam यांनी जाहीर केलंय की भारताने जपानला मागे टाकून भारत जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनली आहे आणि ही यू एस डी फोर ट्रिलियनची अर्थव्यवस्था आहे. खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील भारतातील सर्वपक्षीय शिष्टमंडळानं न्यूयॉर्कमधील नऊ अकरा स्मारकाला भेट देऊन हल्ल्यात बळी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. दहशतवादाविरोधातील जागतिक लढ्यात भारताच्या दृढ बांधिलकीचा पुनरुच्चार त्यांनी केलाय. केंद्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ठेवणीवर आठ पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर मंजूर केलाय. याचा फायदा भारतातील साठ कोटींहून अधिक पगारदार कर्मचाऱ्यांना होणार आहे. या वर्षाच्या सुरुवातीला कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाने या दराची शिफारस केली होती. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षापासून मंजूर केलेला दर अपरिवर्तित राहिला आहे, तर दोन हजार बावीस तेवीस मध्ये तो आठ पूर्णांक पंधरा टक्के होता. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी देशाच्या अणुउद्योगात सुधारणा करण्यासाठी कार्यकारी आदेशांवर स्वाक्षरी केली आहे. प्रशासनाचे म्हणणे आहे की ते नियामक अडथळे कमी करेल आणि अणुभट्ट्यांच्या बांधकामाला गती देतील. या सुधारणांमुळे अधिकाऱ्यांना नवीन अणुऊर्जा प्रकल्प बांधणीला मान्यता देणंही सोपं होईल. मंजुरी मिळण्यास सहसा दहा वर्षांपेक्षा जास्त वेळ लागतो, परंतु वॉशिंग्टनने अंतिम निर्णयासाठी अठरा महिन्यांची अंतिम मुदत निश्चित केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली येथे राष्ट्रीय लोकशाही आघाडी शासित राज्यांच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवले. ही बैठक सुशासन मुद्द्यांवर दिवसभर चालणारे विचारमंथन सत्र होते. भाजप अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा, गृहमंत्री अमित शहा आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे देखील या चर्चेत सहभागी होते. एनडीए शासित सर्व वीस सरकारांचे वीस मुख्यमंत्री आणि अठरा उपमुख्यमंत्र्यांनी सुशासन मुद्द्यांवर चर्चा केली आहे.
खासदार बैजयंत जय पांडा यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळानं बहरीनमधील भारतीय समुदायाशी संवाद साधलाय. दहशतवादाविरुद्ध भारताची एकजूट आणि अटल भूमिका मांडली आहे. अमेरिकेतील मॅसेच्युसेट्स राज्यातील एका न्यायालयानं आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांची नोंदणी करण्यासाठी हार्वर्ड विद्यापीठाचे प्रमाणपत्र रद्द करण्याच्या ट्रम्प प्रशासनाच्या आदेशाला तात्पुरते रोखले आहे. अमेरिकेचे अध्यक्ष DonaldTrump यांनी आयव्ही लीग शाळेवर केलेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर डिपार्टमेंट ऑफ होमलँड सिक्युरिटीनं Student and Exchange Visitor Information System वापरण्यासाठी हार्वर्डचे प्रमाणपत्र रद्द केल्यानंतर एका दिवसानंतर न्यायालयाचा हा निर्णय आलाय. ब्राझीलमध्ये उद्यापासून सुरू होणाऱ्या ब्रिक्स संस्कृती मंत्र्यांच्या बैठकीत भारत सहभागी होणार आहे. या उच्चस्तरीय कार्यक्रमात संस्कृती आणि पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत भारतीय शिष्टमंडळाचं नेतृत्व करतील आणि देशाचं प्रतिनिधित्व करणार आहेत. या बैठकीत ब्रिक्स राष्ट्रांचे ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका संस्कृती मंत्र्यांना एकत्र आणून परस्पर समजूतदारपणा आणि सांस्कृतिक सहकार्याला चालना दिली जाणार आहे. या वर्षीचा भर संयुक्त सांस्कृतिक प्रकल्प, संस्थात्मक भागीदारी आणि ब्रिक्स देशांच्या विविध वारशाचे जतन करण्याच्या प्रयत्नांद्वारे संबंध मजबूत करण्यावर आहे. पाकिस्तानच्या मंत्र्यांनी सांगितले की मागील अनुभव पाहता पुलवामा हल्ला आणि बालाकोट एअर स्ट्राईक यांसारख्या घटना दोन्ही देशांमधील लष्करी तणावाचा स्पष्ट पुरावे आहेत. अहसान इक्बाल यांनी पुढेही सांगितले की आपला शेजारी देश किती खतरनाक आहे हे याआधीही सिद्ध झालंय. त्याने रात्रीच्या अंधारातही आमच्यावर हल्ला केला होता आणि याच कारणामुळे त्यांनी देशाच्या संरक्षण बजेटात वाढ करण्याचा निर्णय घेतल्याचं स्पष्ट केलंय. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितलंय की विकसित कृषी संकल्प अभियान ही देशव्यापी मोहीम एकोणतीस मे रोजी ओडिशातील पुरी येथून सुरू केली जाणार आहे. ही मोहीम सातशे जिल्ह्यांमध्ये जाईल आणि शास्त्रज्ञांची एक टीम गावोगावी जाऊन शेतकऱ्यांशी थेट संवाद साधेल. नवी दिल्ली येथे देशभरातील कृषी शास्त्रज्ञांना संबोधित करताना ते म्हणाले की या मोहिमेत सातशे एकतीस कृषी विज्ञान केंद्र, एकशे तेरा भारतीय कृषी संशोधन परिषद संस्था, राज्यस्तरीय विभाग आणि कृषी, फलोत्पादन, पशुसंवर्धन, मत्स्यपालन तसेच नाविन्यपूर्ण शेतकऱ्यांचा सहभाग असेल. प्रत्येकी तीनशे नव्वद कैद्यांची सुटका झाली असून गेल्या आठवड्यात झालेल्या थेट चर्चेनंतर प्रत्येकी एक हजार कैद्यांची देवाणघेवाण करण्याचा ऐतिहासिक करार झाला. या युद्धबंदीवर सहमत नसली तरीही हा शांततेकडे टाकलेला ठोस पाऊल मानलं जात आहे.
सलमान खान आणि रश्मिका मंदाना यांचा सिकंदर ॲक्शन ड्रामा चित्रपट आज पंचवीस मे दोन हजार पंचवीस पासून नेटफ्लिक्सवर रिलीज झालाय. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ईदच्या मुहूर्तावर थिएटरमध्ये प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाला प्रेक्षकांचा संमिश्र प्रतिसाद मिळाला होता. आता चाहते घरी बसून या चित्रपटाचा आनंद ओ टी टी प्लॅटफॉर्मवर घेऊ शकणार आहेत. हॉकी इंडिया मास्टर्स कप दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आवृत्तीची घोषणा करण्यात आली आहे. या अग्रगण्य स्पर्धेचं उद्घाटन पुढील महिन्याच्या अठरा ते सत्तावीस तारखेदरम्यान चेन्नई येथे तमिळनाडूच्या हॉकी युनिटद्वारे आयोजित केली जाणार आहे. नियमांनुसार पुरुष गटात भाग घेण्यासाठी खेळाडूचं वय चाळीस आणि त्याहून अधिक असणं आवश्यक आहे आणि महिला गटात पस्तीस आणि त्याहून अधिक असणंही आवश्यक आहे. नेमबाजीत भारताच्या शांभवी श्रवण क्षीरसागरने काल रात्री जर्मनीतील सुहल येथे झालेल्या I S S F junior world cup दोन हजार पंचवीस मध्ये महिलांच्या दहा मीटर एअर रायफल स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकलंय. शिवाय त्या स्पर्धेत आणखी एका भारतीय ओजस्वी ठाकूरनं रौप्य पदक जिंकलंय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.